नमस्कार, माझं नाव अंकुश. गावठी कट्टा या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. माझे वय वर्ष पस्तीस आहे. माझं लग्न झालं आहे आणि दोन मुलं आहेत. मी तीन महिन्यापासून एकटा एका फॅक्टरीचा गोदाममध्ये मॅनेजर म्हणून काम करतो. मला गोदाम सांभाळायचं, माल टेम्पोमध्ये पाठवायचं काम आहे. मला रोज सर्व मालाची देखभाल आणि हिसाब कंपनीला पाठवावा लागतो. मी गोदाममध्ये एकटाच असतो. असं पण अजून पण गोदाम आहे दुसऱ्या कंपनीचे. गोदाम मोठे आहे आणि शहरापासून दूर हायवेच्या बाजूला होते. शहरापासून दूर असल्यामुळे बहुतेक वेळा लाईट पण नसायची. त्यामुळे गोदाममध्ये कॅमेरा लावला नव्हता. मी काम करून गोदाममध्ये आराम करत असायचो. कोणाची कटकट नव्हती. गोदाममध्ये संध्याकाळी चारच्या दरम्यान एक बाई गोदा झाडू मारायला यायची, लादी पुसायला येत असे. खरं सांगू तर पहिल्याच दिवसापासून माझी नजर त्या बाईवर होती. ती नेहमी साडी घालून येत असे. तिचे वय वर्ष बेचाळीसच्या आसपास होते. गोरी आणि अंगानं भरलेली होती. मोठे हापूस आंब्यासारखे तिचे आंबे होते आणि कलिंगडं तर पाहून माझा कडकच व्हायचा. मन करायचे की जाऊन जोरजोरात आंबे पिळू की काय. ती गोदाममध्ये यायची आणि आपल्या साफसफाईच्या कामाला लागायची. त्या गोदाममध्ये पूर्ण शांतता असायची. आमच्या दोघांशिवाय कोणीच नसायचे. त्यामुळे माझा लगेच ताठ व्हायला लागायचा. जास्त वेळ लागत नव्हता. कामवाली आली की लगेच तो सलामी द्यायचा. इच्छा तर खूप व्हायची पण भीती पण वाटायची. मी विचार केला, किमान कामवालीला पाहून मी हलवू तर शकतोच. एकदा सकाळपासूनच तो ताटला होता. खूप दिवस झाले हलवलाच नव्हता. दुपारचं जेवण करून मी पाहत बसलो होतो मस्त गोऱ्या गोऱ्या भाभींचे व्हिडिओज. आणि त्यामुळे माझा खूप ताटला होता. संध्याकाळपर्यंत फक्त व्हिडिओज पाहत होतो. तेवढ्यात चार वाजता ती कामवाल्या वहिनी आल्या. त्यांनी रोजच्याप्रमाणे आपले साफसफाईचे काम सुरू केले. मी त्यांना मुद्दामहून माझ्या टेबलाच्या इथे पण साफ करायला सांगितल्या. त्या वहिनी खाली बसून लादी पुसू लागल्या. मी बाजूला उभा राहून वहिनींची गल्ली पाहत होतो. वहिनी एका एक हाताच्या अंतरावर होत्या. आज जवळून त्यांचे त्याचे शरीर पाहायला मिळाले. खूप गुबगुबीत शरीर होते. आधी माझे आंब्याकडे लक्षच नव्हते. मग त्या वाकल्या आणि खाली वाकून पुसत होत्या तेव्हा त्याची कलिंगडे मला दिसली. आंबे जवळजवळ पस्तीसचे होते आणि कलिंगडं अडतीसची होती. भली मोठी होती. त्यांचे कोमल शरीर पाहून माझा बाहेर निघायला उतावळा झाला होता. वहिनींनी टेबलाच्या खालून पुसून परत दुसरीकडे निघून गेल्या. त्या समोर आता पुसत होत्या. मी परत खुर्चीवर जाऊन बसलो आणि वहिनीला पाहू लागलो. मला आता राहवत नव्हते म्हणून मी वहिनीला पाहत माझा पॅन्टमधूनच बाहेर काढला. टेबलाच्या खाली समोरून काही दिसत नव्हते, त्यामुळे वहिनी मला पाहू शकणार नव्हती याची खात्री होती. मी बाहेर काढला आणि हातात घेऊन हलवत वहिनीला त्यांचं नाव विचारलं. त्या हसत म्हणाल्या, सुनंदा. मी हलवत होतो खाली. सुनंदा, खूप सुंदर नाव आहे वहिनी. आता मनात मी त्यांचं नाव घेत हलवत होतो.
काही वेळाने मी परत त्यांना विचारले, कोण आहे का घरी? त्या मग सांगू लागल्या. त्यांच्याशी बोलताना तो हलवायला खूप मज्जा येत होती. त्या काम करत करत बोलत होत्या आणि मी त्यांच्या शरीराकडे पाहत होतो. माझा खाली हलवत होतो. एवढा तापला होता की काही वेळासाठी मी वेगळ्याच दुनियेत गेलो. तो हलवताना पाहून खूप आनंद मिळत होता. अचानक एक जोराची धार निघाली आणि ते पाणी उडालं. सर्व पाणी टेबलाच्या खाली पसरलं. वहिनींचा आवाज पाणी निघताना माझ्या कानात गुंजत होता. खूप आनंद मिळाला. काही वेळाने त्या निघून गेल्या. पण त्या दिवशी वहिनींचा एक चसका मला लागला होता. आता वहिनींशी मी रोज बोलू लागलो होतो. हळूहळू वहिनी पण माझ्याशी बोलत होत्या. मी एकदा चहा मागवला आणि आम्ही माझ्या टेबलाच्या जवळ चहा पीत बसलो होतो. आमची चांगलीच ओळख झाली होती. एकदा बोलता बोलता माझी नजर त्यांच्या पदराखालून दिसणाऱ्या आंब्यांवर गेली. त्यांचा पदर कोपऱ्यातून बाजूला झाला होता. गोलाकार आंबे त्यांच्या ब्लाऊजमध्ये अडकलेले दिसू लागले होते. मी सारखा बोलताना तिथे पाहत होतो. वहिनीला ते कळले. त्यांनी हळूच पदर सरळ केला आणि त्या हसल्या. त्याच्याच दुसऱ्या दिवशी मी माझ्या टेबलाखाली काम करत होतो. त्या समोरून आल्या आणि म्हणाल्या, टेबलाखालून पण पुसून घेते. मी पण त्यांना जागा मोकळी करून दिली आणि बाजूला उभा होतो. वहिनी खाली बसल्या आणि पुसू लागल्या. माझं लक्ष नव्हतं. गोदाममधल्या सामानाकडे पाहत होतो. तेवढ्यात माझी नजर वहिनींकडे गेली. वहिनींनी त्यांचा पदर एकदम बाजूला केला होता. त्यांचे आकसलेले आंबे वरून स्पष्ट दिसू लागले होते. मोठी गल्ली समोरून पाहून माझा एकदम कडक झाला आणि तापला होता. माझा हात माझ्या तापलेल्या रॉडवर गेला. मी चोळू लागलो. वहिनींनी ते पाहिलं पण काही म्हणाल्या नाहीत. त्या लादी पुसू लागल्या. लादी पुसून त्या उठल्या आणि समोर गेल्या. मी परत खुर्चीवर बसलो. इथे तो एकदम थाटात ताटला होता. ह्यावेळी पण तो बाहेर काढला आणि त्याला चोळू लागलो. इथे मी माझा चोळतच होतो की तेवढ्यात वहिनी एक कापड घेऊन माझ्या बाजूला टेबल पुसायला आल्या. त्या एवढ्या पटकन आल्या की माझा हात टाकायला मला वेळच नाही मिळाला. वहिनीने मला माझा पकडून पकडून धरलेला पाहिलं. दोघांनी एक क्षण एकमेकांच्या डोळ्यात पाहिलं. माझ्या तोंडावर खूप भीती होती. डोळे आकसले होते. कामवाल्या बाईसमोर मी माझा काढून बसलो होतो. वहिनीने दुर्लक्ष केलं आणि टेबल पुसू लागल्या. टेबल पुसत पुसत त्या खाली बसल्या आणि माझ्याकडे रागाने पाहत होत्या की काय असं मला वाटू लागलं. माझी नजर त्यांना पाहतच होती. अचानक वहिनींनी एक हात माझ्या रॉडवर ठेवला आणि घट्ट पकडला. मग वहिनी माझ्या दोन्ही पायांमध्ये आल्या आणि तो माझा रॉड तोंडात घेऊन वर खाली चोखू लागल्या. मला आशा नव्हती की असं काय होईल, पण वहिनी शेवटी माझा तोंडात घेतला. त्याला तोंडात आत बाहेर करू लागल्या आणि चोखू लागल्या. पूर्ण त्यांनी चाटून घेतला. मी पूर्ण पॅन्टचं बटन उघडलं, मोकळी जागा करून दिली. वहिनींनी जसं त्या चाटायला सुरुवात केली त्या सोडतच नव्हत्या. त्यांनी पूर्ण ओला करून टाकला होता आणि चाटत होत्या. मी वाकलो आणि दोन्ही हाताने त्यांचे हापूस दाबू लागलो. मित्रांनो, खरं सांगू का, एवढे मोठे आंबे दाबायला एक वेगळीच मजा येत होती. वहिनींचे आंबे कापसासारखे कोमल आणि रसरशीत होते. आंबे दाबायला सुरुवात करताच माझ्या रॉडला अजून ताठरता आली, खाज आली होती. काही वेळाने वहिनी बाजूला झाल्या. गोदामाच्या बाहेरचा मोठा दरवाजा समोर उघडला होता. आम्हाला कोणीपण पाहू शकेल. मी दरवाजा बंद करू बंद पण करू नाही शकत. म्हणून मी वहिनीला म्हणालो, आता गोदाममध्ये जाऊया. मी आत त्यांना घेऊन गेलो. दोन्हीकडे धान्याच्या गोण्या होत्या. खाली पण तांदळाच्या मोठ्या गोण्या होत्या. त्यावर मी त्यांना झोपवले. खालून साडी वर केली आणि आतली बाहेर काढून बाजूला ठेवली. जसे मी पाय फाकवले, वहिनींची मोठी चिमणी दिसली. गुलाबी चिमणीला पाहून तोंडाला पाणी सुटले होते. मी लगेच माझे होठ चिमणीवर ठेवले आणि ती चाटू लागलो. त्या चिमणीतून पाणी बाहेर येऊ लागलं होतं. मी चाटून घेतलं आणि बोट आत टाकून आत बाहेर पाणी काढू लागलो. वरून पूर्ण खाली करून खालपर्यंत चाटून घेतली. वहिनी आता आवाज काढू लागल्या होत्या. जोरजोरात ओरडू लागल्या होते होत्या. माझं तोंड चिमणीवर ठेवलं आणि दाबून धरलं. मी जीभ चिमणीत घुसवत चोखत होतो. काही वेळाने मग मी उठलो. वहिनींचा ब्लाऊज बाजूला केला आणि आंबे दाबायला जोरजोरात चोखायला सुरुवात केली. वहिनींचा एक एवढा मोठा होता की जणू काही फुटबॉलच होता. आंबा दाबत असताना माझा माझ्या रॉडवरती विश्वास नव्हता. मी माझा रॉड त्यांच्या चिमणीवरती घासू लागलो. चीक लावत होतो. मी माझा त्या त्यांच्या चिमणीवर घासू लागलो. वर खाली फिरवत होतो. त्याचं टोक पुन्हा चिमणीला लावून घेतलं आणि घासू लागलो. मग मी मागे झालो. वहिनीला उघडी झोपवली. जे मला समोरून दिसलं ते वेडाच झालो. वहिनींची कलिंगडं फक्त मोठी नाहीत तर मस्त गोलाकार होती. मला आशा नव्हती की एवढी मोठी गोलाकार असतील. एक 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 कलिंगड फुग्यासारखं मोठं होतं. मी लगेच दोन्ही हाताने ते दोन्ही कलिंगडं दाबली आणि आनंद लुटू लागलो. गोरे गोरे कलिंगडं कोमल जाणवत होती. मी माझं तोंड त्या कलिंगडावर लावलं आणि चोखू लागलो. आता मला वहिनीला करायचं होतं. मी असंच वहिनीला गोणीच्या ढोपरावर बसवलं. मागून कलिंगडं वर झाली. वहिनीचं डोकं खाली गोणी गोणीवरती ठेवलं होतं. मागून कलिंगडं वर केली होती आणि मागून तिच्या दोन्ही पायात ढोपरावर बसलो. माझा रॉड त्यांच्या चिमणीजवळ घेऊन आलो. खाली हात घातला आणि खाली हात घातला आणि चिमणीवर हात फिरवला. चिमणी थोडी बाहेर सुकली होती. मी तोंडातली लाळ हाताला लावली आणि चिमणीवर घासली. मग लाळ थोडी रॉडवर टाकली आणि तो चिकट केला. त्यानंतर हळूच त्यांच्या चिमणीत घातला त्याचं टोक आणि वहिनी थोडी शहारली. तिने कलिंगडं हलवली. घट्ट तिची कंबर दोन्ही हातांनी पकडली आणि मागून धक्का देत जोरात तो आत घुसवला. चिमणी आतून पूर्ण ओली झाली होती, त्यामुळे तो सरकत होता. आतमध्ये घुसला आणि दाबून मग मी माझ्या रॉडने चिमणीला मारू लागलो. वहिनी आता आवाज करू लागल्या होता. तिचा आवाज गोदाममध्ये फिरू लागला. आवाजाने मी अजूनच गरम झालो आणि जोरजोरात दणके देऊ लागलो. माझा रॉड अजूनच चिमणीत खोलवर जात होता. लग्न झालेल्या बाईला करायला एक वेगळीच मजा असते हे मला त्या दिवशी कळाले. काही वेळाने माझं पाणी निघणार होतं. मी माझी गती वाढवली आणि तिला जोरात केलं. पाणी टोकाला पोचताच लगेच तो बाहेर काढला आणि पाण्याची धार तिच्या गांडीवर, तिच्या कलिंगडावरती फिरवली.
रॉड कलिंगडात दाबून धरला आणि सर्व पाणी सोडलं. खूप दिवसानंतर आज मला करायला मजा आली होती. त्या दिवसानंतर जेव्हाही माझा ताट व्हायचा, मी वहिनीला करून घेत असे. बदल्यात मी वहिनीला पैसे पुरवायला सुरुवात केली. पैसे द्यायला लागल्यावर वहिनी पण स्वतःहून समोरून आता देत होती. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. धन्यवाद.